आमच्याकडे मच्छीवालेली आहे घरी, तर सांगितलं बघूया आपण तिच्याकडे काय काय मच्छी आहे. तर हे बघा, ह्या मावशी मच्छी घेऊन आलेल्या आहेत माझ्या घरी आणि तिच्याकडे असं मस्त असं मोठ्या मोठ्या प्रकारच्या मच्छी आहेत. तर तिने हा मला वेगळ्या पद्धतीचा मासा काढून दाखवला आणि पहिल्यांदाच पाहिला. तर हा मला खाडीतल्या बोय मच्छीसारखा वाटला, पण ही ती नव्हती, ही समुद्रातली होती. आणि बघा त्याला केवढे मोठे असे दोन लांबे लांबे पंख आहेत. आणि ही आहे टोणी. तर आमच्याकडे याला टोणी म्हणून सांगितलं जातो. असा मोठा टोणी आणि हा चविष्टही लागतो. किती लांबा असतो बघा, मोठा असा. आणि अजूनही तिच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी होती, ती मला दाखवत होते बघा. आणि हा सुद्धा वेगळ्या प्रकारचा टोणी आहे. तर ती बोली हाही खूप सुंदर चवीला लागतो मासा, घेऊन बघा. तर मी सांगितलं नाही, पुरेसं आहे एकच सध्या तरी, कारण की एवढं कोण खाणार. आणि तिने मला अजून वेगळ्या पद्धतीचा म्हणजे तो कुपा मासा तो पण काढून दाखवला. हा बघा कुपा मासा आहे हा. तिने वेगवेगळ्या प्रकारचं असं मच्छी आणलेलं होतं विकण्यासाठी. आणि इथे हे बागडे आहेत, मस्त असे मोठे छान असे बागडे होते, फ्रेश असे बघा. आणि सर्व ती जशी बोट घेऊन मच्छी आणली बोटीतून तशी ती घेऊन आली इकडे विकण्यासाठी, त्यामुळे एकदम ताजी होती मच्छी मस्तपैकी. तर मी तिच्याकडून हे दोन टोणी होते, त्यातला एक टोणी घेतला. मी सांगितलं हा मला एक मोठा जसा आहे तो द्या. तर मी तिच्याकडून हा टोणी घेतला आहे बघा. आणि असं मस्त अशी छानशी फ्रेश एकदम मस्त मच्छी, खूप सुंदर लागते ही मच्छी छानपैकी. तर आता बघा मस्त असा मोठा मोठा मच्छी. आता मी कसा कटिंग करायचा ते तुम्हाला दाखवते. तर मी आता इथे मागे बसलेली आमच्या, आणि बघा एवढा मोठा आहे तो. आणि मी विळी घेतलेली आहे. तर आपल्याकडे काय मच्छी वाळणीसारखी काही हत्यारं नसतात, त्यामुळे आम्ही अशा विळीवरच मच्छी कापतो. तर थोडीशी धार देते, सांगितलं दगड घेतला आणि थोडंसं धारधार करते, म्हणजे मच्छी व्यवस्थित कापली जाईल. हे बघा किती मोठी अशी मच्छी आहे दिसते बघा, लांब सडक अशी. आणि ही आमची विळी आहे आणि हिला अशी मस्त मी दगडाने धार करते. धार केल्यामुळे व्यवस्थित अशी मच्छी कापली जाते. तर आम्ही घरी ह्या पद्धतीनेच मच्छी कटिंग करतो विळीवर. तर आता जेव्हा आपण प्रथम मच्छी कटिंग करतो तेव्हा मच्छीचे जे आजूबाजूचे कल्ले असतात ते पहिले कापून घ्यायचे सर्व. तर त्या पद्धतीने मी सर्व हे कल्ले आहेत, पंख बाजूबाजूचे, ते सर्व कापून घेते. म्हणजे कल्ले कापल्यामुळे मग आपल्याला त्याची ती खवलं काढायला एकदम सोपं जातं.
आता सर्व कापलेले आहेत आणि आता मी अशी बघा अशी विळीवर मागे पुढे मच्छी करायची, म्हणजे जी मच्छीची खवलं असतात ती व्यवस्थित सर्व निघतात. ते बघा ह्या पद्धतीने आपण हे विळीवर मच्छीची खवलं काढायची असतात. तर ते मी अशी ह्या पद्धतीने काढते बघा की एवढी सारी बारीक छोटी छोटी खवलं निघालेली आहेत आणि अशीच काढायची असतात. तर आमच्या घरी अशीच आम्ही मच्छी साफ करतो विळीवर. तर ते बघ सर्व खवलं वगैरे काढून झालेली आहेत. आणि बघा हिची टोक किती मोठी आणि टोकदार असते, तोंड असते बघा, तुम्ही पाहू शकता. अशी जिवंत असेल तर एकदम एकदम हातामध्ये तो काटा रुतला जाईल अशी. आता मी पहिलं ह्याचं तोंड कापते आणि त्यानंतर जी आपली जी पोटातली घाण वगैरे असेल ती काढून टाकायची. आता मस्त याचे मी तुकडे करून घेते. हे बघा ह्या पद्धतीने याचे सर्व पीसेस करून घेते. आणि ह्या मच्छीचं एक वैशिष्ट्य असतं की ह्याचा मच्छीचा काटा हा हिरवा असतो, पण ही चवीलाही खूप सुंदर लागते. जर तुम्हाला कधीही ह्या पद्धतीची मच्छी मिळाली तर बाजारातून नक्की घ्या. हा मोठासुद्धा मच्छ असतो, तर हा त्याच्यातला छोटाच प्रकार होता जरा. आणि असा आपण जसा की अर्धा किलो 1 किलो पण देत आहेत ते मोठ्या असा मच्छीचा कापून. तर हे बघा मस्त असं मी आता हे स्वच्छ केलेलं आहे आणि धुतलेलंही आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ मच्छी कापण्याचा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.